तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आमच्या पाहू शकता मी गावरान वांगी ला लागवड केलेली आहे. पाहू शकता एवढं गावरान वा- वांग ला लागवड केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की लय भारी आहे वा- गावरान वांग. तुम्हाला दाखवतो वांग, पाहू शकता हिरवगार वांगी असतात. गावरान वांग खायला पण अति गोड असतात, म्हणजे खायला एकदम भारी टेस्टी लागतात, लय भारी असतात.
Popau.
तर या मा माझी छोटी मुलगी आहे विद्या दिदी, ती पण आली माझ्यासोबत शेतामध्ये फिरायला. ना बेटा, फिरायला आली ना तू? हं. तर आम्ही शेतामध्ये आलेलो आहे फिरायला. तर आता आम्ही अं, आपल्या आमच्या बकऱ्यांसाठी चारा कापावा लागेल आम्हाला. इथं लागवड केलेला आहे कांदा बिया बियाणा, हे कांदा बियाणा लागवड केलेला आहे, ते अजून लहान आहे. इथं लागवड केलेली आहे चवळी, चवळी लागवड केलेली आहे, उन्हाळी चवळी. तर मित्रांनो, त्याच्यात खूप काही तण आहे, ते निंदणी करावं लागेल आपल्याला. तर एखाद्या दिवशी आपल्याला निंदावं लागेल. पाहू शकता तू तुरूच्या शेंगा, तूर आहे लाव लागवड केलेली आहे. वी पंधरा वीस झाडे ला लागवड केलेली आहे, त्यांना ए- एकदम भारी लागलेली आहे तूर. आता आमच्या आमच्या दिदी खाऊ राहिले, पाहू शकता तूर खाऊ राहिले. क कशी बेटा, गोड आहे ना? हो, गोड आहे म्हणे एकदम तूर, अशी एकदम भारी खायला असं गोड लागते. अं, तोंडात टाकल्यावर असं माणसाला एकदम भारी वाटतं, गोड गोड. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही
Tumbu. Tumbu. Tumbu.
तूर शेंगा, शेंगा दाखवा, शेंगा शेंगा दाखवा. हां शेंगा, हां शाबास. पाहू शकता शेंगा कसे लागलेले, शेंगा लई शेंगा लागलेले आहे. झाडे लई मोठे मोठे झाडे आहेत.
Masuk.